जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली नियोजन समितीच्या बैठकीमध्ये तुम्ही एक विषय म्हटला की मोहोळ मध्ये सरमजाई आहे एकंदरीत की काय आहे या संदर्भात कशा पद्धतीने मी आज आवाज नाही नाही मोहोळमध्ये शासनाचा कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडवला जातोय म्हणून मी गेल्या चार दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना भेटून एक त्याला टीप दिली होती की अनगर या भागामध्ये कुरुंदवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं किमान पन्नास आयवा टिपर आणि पाच ते सहा पोखल्यांड माझ्या आमदाराचं तिथं काम चालू आहे आणि जवळजवळ पंचवीस तीस एकर रान पूर्ण फोडून म्हणून नेला जातो आहे तर तहसीलदार आणि तिथला सर्कल आणि तलाठी यांच्या संगणमताना अनगरच्या हे चालू आहे मी आमदार आहे मी कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर तक कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वान जप्त केली आणि त्यात तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल बैठकीमध्ये आज... बोलताना तुम्ही असं सुद्धा म्हणालात की नाही ना मला तुतारी हातात घ्यावी लागली बाळासाहेबांचा नाही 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 मी पवारसाहेबांच्या पक्षाचा आमदार आहे मी तुथारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती की मी प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक होतो च नव्वद ते दोन हजार चोवीस असा चौतीस वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये ती पारंपरिक शिव शिवसेनेची जागा होती पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादांकडे गेली आणि महाविकास आघाडीमध्ये ती जागा पवारसाहेबांकडे गेली शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली तर दोन हजार नऊ चौदा आणि एकोणीस या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिला तर आठ ते दहा हजाराच्या फरकानं शिवसेनेचा उमेदवार <laughs> त्याचा पराभूत होत होता आता मग शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली होती आणि मग दोन्ही बाजूची शिवसैनिक आणि माझी काही मित्र कंपनी यांनी एक निर्णय घेतला की आपण विजयी जर व्हायचा असेल तर पवारसाहेबांची तुकारी घ्यावी लागली शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये तर सरकार मी माननीय पालकमंत्री महोदयांना सांगितलं की या पीक विम्या आणि कृषी खात्यातली काही अधिकाऱ्यांच्या संगणमतानं कोट्यावधी रुपये पीक विमा वसूल केला जातो परंतु तो शेतकऱ्याला मिळत नाही उदाहरणार्थ पाच ते सहा ठिकाणी माझ्या मतदारसंघात शेतकरी उपोषणाला बसले होते त्याचं सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते पालकमंत्री म्हणून त्यांना सांगितले बाबा आपल्याला डी पी टी सीच्या आराखड्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काम करावं लागल तुम्ही दुष्काळी भागात नाही आलेला आहे हा जिल्हासुद्धा दुष्काळी आहे आणि त्याच्यावर पालकमंत्री सकारात्मक आहेत जुने संमत भी आहेत माझी चांगली तर मग आपल्या मतदारसंघाला आपल्या जिल्ह्याला चांगले ते काम करतो आपल्या मूळ मतदारसंघामध्ये रस्त्याचे देखील निकृष्ट रस्ते देखील आपण वारंवार आवाज उठवतो कसं आहे की या या निकृष्ट ज्या कामाच्या बाबतीमध्ये मी लिखित पत्र दिलेले आहेत अत्यंत कडक कारवाई करून ठेकेदारांना ठेकेदाराला लिस्ट करा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा सुरुवात आता तर सुरुवात आहे ठीक आहे ओके Like, subscribe, click on the bell.